नमस्कार मी पंकजा गोपीनाथ मुंडे. मला मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी पर्यावरण आणि म्हणजे एन्व्हायरमेंट आणि क्लायमेट चेंज हा विभाग आणि तसेच पशुसंवर्धन हे मंत्रालय सोपवलेलं आहे. आज मी पहिल्यांदा या विभागांशी भेट घेत आहे आणि या विभागांचा संपूर्ण आढावा रन थ्रू एक मी केलं की विभागामध्ये नेमकं काय करायला मिळेल काय करता येईल याचा अंदाज बांधला. आणि मला विश्वास आहे की या दोन्ही मंत्रालयामध्ये मला चांगलं काम करून दाखवता येईल. मागच्या वेळी मी ग्रामीण विकास जलसंधारण रोजगार हमी महिला बालविकास ही मोठी खाती सांभाळली आहेत. आणि आता हे जे खातं आहे हे भविष्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. दोन्ही खात्यांमध्ये मला असं वाटतं की खूप चांगलं काम आम्हाला करता येईल. आमचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी पर्यावरणावर पूर्णतः फोकस ठेवलेला आहे. या देशाला स्वतंत्र होऊन जेव्हा शंभर वर्ष होतील तेव्हा देश सगळ्या अर्थाने परिपूर्ण झाला पाहिजे. आणि त्याच्यामध्ये पर्यावरण सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. तर अत्यंत महत्त्वाची जबाबदारी आहे. छान आढावा घेतला. काही चॅलेंजेस आहेत काही चांगल्या स्कीम्स आहेत त्याच्यावर मी पूर्णपणे फोकस करून काम करत आहे.